हा चला विद्यार्थी मित्रांनो, पटपट जॉईन व्हा आणि पहिल्याच दणक्यामध्ये सांगा माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचतोय का, जेणेकरून हा सेशन सुरू करायला या ठिकाणी आपल्याला काय हरकत नसावी. का तर अतिशय आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 म्हणजे राज्यसेवा 2025 ची ऍड आलेली आहे आणि जसं आयोगानं सांगितलं त्याचप्रमाणे किंवा त्याच दिवशी ऍड आली, यामध्ये काय आता आयोगाचं करेल एवढं कौतुक कमीच आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, राज्यसेवेची ऍड आलेली आहे तर इथं एक गोष्ट 100% कन्फर्म झालेली आहे आणि ती कन्फर्म गोष्ट आहे जे की या ठिकाणी मुद्दा काय आहे की तुमची एक्झाम डिस्क्रिप्टिव्हच राहणार आहे. काय डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम राहणार नाही, म्हणजे इथं आता ऑब्जेक्टिव्हसाठी आंदोलन फिंदोलन काही कामी तुमचं येणार नाही. तर येणाऱ्या नवीन काळामध्ये नवीन पद्धतीनं तयार कशी करावी A to Z सविस्तर माहिती ऍडच्या संदर्भात आपण या सेशनमध्ये बघणार आहे. आता तुम्हाला समोर या जरी जागा कमी दिसत असतील तरी सुद्धा येत्या कालावधीमध्ये ही जागेची संख्या 100% वाढते, हे राज्यसेवेचा आतापर्यंतचा इतिहास आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा राज्यसेवेची जागा 100% वाढणार आहे हे डोक्यात ठेवा. आणि आजपासून ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःला राज्यसेवेमध्ये टाकलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवेची तयारीला सुरुवात करा. त्याच्या अगोदर आयोगासाठी त्या त्या टायमिंगला टाकलेल्या ऍडसाठी एक एक लाईक होऊ द्या. आपण लगेच सविस्तर जाहिरात विश्लेषण या ठिकाणी पाहणार आहोत. आता याच्या अगोदर लक्षात घ्या, राज्यसेवा 2025 ची नवीन पॅटर्न नुसार जर तुम्ही तयारी करताय ना तर ही एक सर्वोत्कृष्ट बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आतापर्यंत तुम्हाला माहित आहे की पूर्णपणे आपल्या अकॅडमीनं कमिटेड पद्धतीनं जसं बोललोय तशा बॅचेस घेतलेले आहे आणि मातब्बर फॅकल्टी तुमच्या समोर आहे. ह्यामध्ये मी जास्त वेळ घालवत नाही, का तर यामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करायला खाली नंबर दिलेला आहे स्क्रोल पट्टीवरती, त्यावरती जा किंवा हे ऍप आहे, ऍप डाउनलोड करा आणि समस्त जाहिरात प्राप्त करण्यासाठी आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवा, त्यावरती मी ऍड टाकून देईल. आता बघा, हा पहिला महत्वाचा विषय आहे की या ठिकाणी लोकसेवेची ऍड आलेली आहे. ह्यामध्ये संयुक्त पूर्व परीक्षा आपली कधी होणार आहे? 28 सप्टेंबर 2025 रोजी हे आपली पूर्व परीक्षा होणार आहे. म्हणजे पूर्व परीक्षेला या ठिकाणी आपण पाहतो फूड सेफ्टीची ऍड कधी येणार, फूड सेफ्टीची ऍड ग्रुप बी ची येणार आहे, ते राज्यसेवेची येणार नाही, ती येऊन गेली मागच्या वर्षी, जेवढ्या जागा होत्या तेवढ्या भरल्या. आता ड्रग इन्स्पेक्टर आणि फूड सेफ्टी ही ग्रुप बी ची ऍड येणार आहे, त्यांची स्वतंत्र परीक्षा होणार आहे. तशा प्रकारचं परिपत्रक सुद्धा आयोगाकडे गेलेलं आहे, त्या तयारीत तुम्ही राहा. तर 385 पदासाठी ऍड आहे.
सामान्य प्रशासन, ज्याला आपण खुली राज्यसेवा म्हणतो, हे सामान्य प्रशासनच्या 127 जागांची संख्या आहे. ही जागांची संख्या वाढणार का? तर नक्कीच वाढणार आहे. महसूल व वन विभागाची, ज्याला वन सेवा आपण म्हणतो, प्रचंड मोठी ऍड आहे, 144 जागा आहेत. म्हणजे बऱ्याच दिवसातून वन सेवेची, वन कमी झाली पण अधिकारी जास्त लागतायत, ही गोष्ट आज आपल्याला प्रकर्षाने जाणवलेली आहे. त्यानंतर PWD, ज्याला आपण सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणतो, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 144, 114 जागा आहेत. अशी टोटल 385 ची ऍड आहे. किती? 385 ची. ह्यामध्ये अर्ज सादर करायला तुम्हाला कालावधी असेल 28 मार्च ते 17 एप्रिल. म्हणजे अजून फॉर्म या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी आपण पाहतो की अर्ज सादर करण्याचा कालावधी 28 मार्च ते 17 एप्रिल आहे. ऑनलाईन पद्धतीनं परीक्षेचा शुल्क तुम्ही 17 एप्रिल पर्यंत भरू शकता आणि चलनानं भरायचं असेल तर 19 एप्रिल. हे काय पुढचाट गोष्टी सांगण्याची काय गरज नाही, ह्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता इथं जर पाहायचं झालं तर इथं वय लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीसाठी 38 आहे आणि इतर कॅटेगरीसाठी 43 वर्ष आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. वन क्षेत्रपालासाठी 21 ते या ठिकाणी आपण पाहतो गट ब 21 वर्ष खुला आणि मागासवर्ग यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, 38 ते 43 हा मुद्दा इथं लक्षात ठेवणं अत्यंत काय गरजेचं आहे. आता बघा, ह्यामध्ये जर तुम्हाला पाहायचं झालं, राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे हे तुम्हाला 400 मार्काची राहील. त्यामध्ये पेपर 1 पेपर 2 कसा काय सिस्टम आहे ह्यावरती सविस्तर अभ्यासक्रमाचं विश्लेषण आपण घेऊयातच, त्यामध्ये काय विषय नाही. पण मुख्य हे जी बघा नवीन डिस्क्रिप्टिव्ह आहे, रायटिंग मध्ये मुख्य आहे, 1750 मार्काची मुख्य परीक्षा आहे. सेम UPSC यांनी करून टाकलेला आहे आणि अशा रीतीनं मुलाखत 275 चे आहे. आता इथं जर आपण पाहायचं झालं, ज्याला आपण अभियांत्रिकी ज्या जागा आपण म्हणतो इंजिनिअरिंग सर्व्हिस, तर ह्याची पूर्व परीक्षा ही सगळ्याची पूर्व परीक्षा एकच आहे. म्हणजे राज्यसेवा, अभियांत्रिकी, वनसेवा एकाच दिवशी पेपर यांचा होणार आणि ही एकच पूर्व असणार. आता इथं जर आपण पाहायचं झालं, प्रत्येकाचं मेरिट सेपरेट लागणार, राज्यसेवेचं सेपरेट, अभियांत्रिकी सेवेचं सेपरेट, वनसेवेचं सेपरेट, असं स्वतंत्र मेरिट इथं लागणार आहे. आणि इथं बघा, स्थापत्य अभियांत्रिकीला 400 मार्कांची मुख्य आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह आहे, रायटिंग मधली मुख्य आहे आणि वनसेवेच्या पूर्वला 400 मार्काची मुख्य आहे. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर इथं राज्यसेवा जी आहे यामध्ये एकंदरीत 9 पेपर आहेत. किती? 9 पेपर 1750 मार्कासाठी आहेत. इथं 2 पेपर कशासाठी? स्थापत्य अभियांत्रिकी पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2 400 मार्काचे मुख्य आहे. आणि वनसेवेचं सुद्धा जर आपण पाहायचं झालं तर 400 मार्काचे मुख्य आहे. आणि इथं सुद्धा 2 पेपर आहेत, 3-3 तास वेळ आहे. नेमकं यात काय असतं काय नाही याच्यावरती आपण रितसर नंतर बघूयात. तदनंतर आपण बघूयात हे राज्यसेवेमध्ये ज्या जागा निघलेल्या आहेत ह्या जागा नेमक्या कोणकोणत्या जागा आहेत त्या लक्षात घ्या. ARTO च्या जागा आहेत का काय आहेत का? आता ह्या ऍडचं काय झालं बघा, ह्या ऍडचा एक विषय असा झालेला आहे की झालं हॅलो, ह्या ऍडचा विषय असा आहे की इथं जर तुम्ही एकंदरीत पाहायचं झालं तर इथं राज्यसेवा यामध्ये आपण पाहतो 127 पदामध्ये राज्य कर आयुक्त 69 पद, जे महत्वाचे पद पाहिजे, DYSP, deputy collector, तहसीलदार अशी पदं सध्या तर अजून ऍड झालेली नाहीत. यामध्ये आता सगळ्यात महत्वाचं पद राज्य कर आयुक्त आहे, 69 पद आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त आहे, 1 पद आहे. त्याच्याबरोबर आपण पाहायचं झालं तर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता 2 पद आहेत. ह्या ARTO ची 21 पद आहेत. ती ARTO ची किती? 21 पद आहेत ती. हा मुद्दा इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तदनंतर मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी 3 पद आहेत. मंत्रालय विभागातला काय कक्ष अधिकारी या ठिकाणी 3 पद आहेत. हा विषय लक्षात घेणं आवश्यक आहे. तदनंतर जर पुढे आपण पाहायचं झालं सहाय्यक गट विकास अधिकारी असिस्टंट बीडीओ ची 15 पद आहेत. उप अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क 1 पद आहे. तदनंतर जर आपण पाहायचं झालं सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब 1 पद, सहाय्यक प्रकल्प अधिकारी 4 पद, वनसेवेची 144 पद आहेत आणि ती सगळी पदं कुणाची आहेत? ती वन क्षेत्रपाल गट ब ची पद आहे. ती वन क्षेत्रपाल गट ब या विषयाची पद आहेत. हा मुद्दा ध्यानात घ्या. तर त्याच्याबरोबर जर आपण पाहायचं झालं तर अभियांत्रिकी सेवा ज्या आहेत त्या अभियांत्रिकी सेवेची पदं ह्यामध्ये पण सिंगल पद आहे. हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचे आहे. कशासाठी एज लिमिट काय आहे तर यामध्ये एज लिमिट लक्षात घ्या. तर इथं एज लिमिट बद्दल मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे. त्याच्याबरोबर हा हे काय, हा हे आपलं ऍप आहे, हा हे ऍप आहे, हा टेलिग्राम आहे, हे ऍप आहे, हे डाउनलोड करा. त्याच्याबरोबर जर पाहायचं झालं तर इथं आपण वयाची मर्यादा तुम्हाला क्लिअर केलेली आहे की ही वयोमर्यादा आहे की एकंदरीत आपण पाहतो की 21 वर्षापासून 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीसाठी वय आहे. साधी सरळ गोष्ट आहे. वयाच्या संदर्भात माझ्याकडनं मागाशी चुकलं की एक्स्ट्रीम वय सांगितलं होतं मी, 38 ते 43 असं सांगितलेलं होतं, परंतु 21 ग्रॅज्युएशन झाल्यापासून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. तर सध्या जरी तुम्ही फॉर्म भरला आणि फॉर्म भरून आता पूर्व मुख्य या प्रकारे जर डोकं लावलं तर एक गोष्ट लक्षात घ्या की सिव्हिल इंजिनिअरिंग असेल किंवा या ठिकाणी कृषीचा आपला वन विभाग असेल किंवा राज्यसेवा असेल, या सगळ्याची पूर्व एक होणार आहे, पण प्रत्येकाचं क्वालिफिकेशन जे आहे हे क्वालिफिकेशन वेगवेगळं आहे. जसं की आपण इथं क्वालिफिकेशन बाबत हे सांगू शकतो की यामध्ये जर पाहायचं झालं तर काय पद आहेत, जसं की आपण सामान्य प्रशासन विभाग, इथं सामान्य प्रशासन विभागाला एनी डिग्री चालते, कोणतीही पदवी असेल, किती वेळा आदळत आपटत जरी पदवी पास झाला असेल तरी सुद्धा या ठिकाणी आपण पाहतो की काय कशाला, हा आता बघा, हा या बघा, ह्या व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही हाय पाठवलं तर ह्यावरती तुम्हाला याची सगळी लिंक भेटेल. कशाची पात्रता किती आहेत, मी स्वतः त्यात बसतोय का, का तर आता सामान्य प्रशासनला एनी डिग्री इथं लागते, पण यातली जी ARTO पद आहे सामान्य प्रशासनमध्ये त्यामध्ये काय दिलं, यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईल अभियांत्रिकी 4 वर्षाची पदवी आहे, म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगची 4 वर्षाची डिग्री असावी लागते. आता तिथं सगळे पोरं भरू शकत नाहीत, पण बाकीची जी पद आहेत तिथं सगळे विद्यार्थी भरू शकते. आता जसं की इथं वन विभाग आहे, या वन विभागाला काय आहे तर वन विभागाला BSc agri चालतंय, BSc zoology चालतंय, BSc botany चालतंय, BSc mathematics चालतंय, बी इंजिनिअरिंग कोणतंही असेल, सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल ते चालतंय, BSc biotechnology चालतंय, या ठिकाणी बी फार्म चालतंय, परंतु इथं मायक्रोबायोलॉजी चालत नाही. असे बरेचसे फॅक्टर आहेत ते त्या ठिकाणी चालत नाहीत. लक्षात येतंय का? ठीक आहे. आता सिलेबस, ओके, सिलेबस तर तुम्हाला सांगतोच मी. आता इथं सार्वजनिक बांधकाम विभाग, आता इथं काय सिव्हिल डिग्री पाहिजे, काय सिव्हिलची डिग्री इथं पाहिजे. इथं सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाहीत, वनसेवेला सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाहीत, पण सामान्य प्रशासनला सगळेच विद्यार्थी काय फॉर्म भरू शकतात, हा लक्षात घ्या. नंबर दिसत नाही, नंबर लिहून घ्या, 70 38 155 255 हा नंबर आहे. आणि विशेष म्हणजे एक मुद्दा लक्षात घ्या, सिलेबस मध्ये जर तुम्ही पाहायचं झालं तर हे पूर्व परीक्षेमध्ये जो सिलेबस असतो, जसं की काय सिलेबस आहे पूर्व परीक्षेमध्ये, इतिहास आहे, अर्थशास्त्र आहे, त्याच्याबरोबर भूगोल आहे, त्याच्याबरोबर आपण पाहतो राज्य घटना आहे, सामान्य विज्ञान आहे, त्यानंतर सीसॅटचं गणित बुद्धिमत्ता, त्याच्याबरोबर पॅसेज आहेत, करंट अफेअर आहेत. हे विषय जे आहेत हे विषय पूर्वसाठी सर्वांना सरसकट लागू आहेत, हा मुद्दा लक्षात घ्या. का तर ही पूर्व परीक्षा जी आहे ही पूर्व परीक्षा दोन भागात आहे. ह्यामध्ये पेपर 1 मध्ये GS चा भाग असतो पेपर 2 जो आहे ह्यामध्ये सीसॅटचा भाग आहे. हे सीसॅट क्वालिफाईंग आहे. 200 पैकी 66 मार्क पडली पास. तुमचं मेरिट ह्याच्यावर लागतं. आता सध्या लक्षात घ्या, तुम्हाला 110 ते 120 च्या मध्ये मार्क पडले की तुम्ही पूर्व परीक्षा पास होता. ही पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मग तुम्ही मुख्यला येता आणि मुख्यचे जे विषय आहेत त्याच्यावरती आपण काय करूयात, स्वतंत्र असा व्हिडिओ नक्कीच बनवूयात. तोपर्यंत टेलिग्रामला जॉईन राहा आणि जे विद्यार्थी वाटते की आपल्या बरोबर तयारी करायची आहे तर ते विद्यार्थी सुद्धा ह्या ठिकाणी जॉईन राहा. आणि हे ऍड आलेले आहे, ह्या ऍड बद्दल आयोगासाठी एक एक लाईक जोरदार ठोका आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.